जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज अंगापूर वंदन येथे गणेश भद्रोत्सव यात्रेनिमित्त पारंपरिक एकोणतीस वर्षाची परंपरा असलेले आदत हिंद केसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या अंगापूर आदत हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमाई यांचा बकासूरसुद्धा आला होता. मित्रांनो, गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक सहामधून आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमाई यांच्या बारम हिंद केसरी बकासूरने व खडक वासलाकरांच्या आदत किंग हौशाने सुंदररित्या गट क्रमांक अठरामध्ये गटाला सुट्टा निकाल घेतला आहे व गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा असलेला आदत किंग हौशा देखील खूप सुंदररित्या बकासूरसोबत पाहायला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या ह्या आदत हिंद केसरी मैदानामध्ये बकासूर व खडक वासलाकरांचा हौशा फायनलसाठी पात्र होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.